माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे आज सोलापूर दौऱ्यावर येणार होते परंतु त्यांची अचानक तब्येत खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ट्रीटमेंट घेणे गरजेचे होते त्यामुळे त्यांना येता आलं नाही परंतु मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या पद पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींसाठी नक्कीच मी सोलापूरमधल्या बहिणींना भेटण्यासाठी लवकरच या ठिकाणी मी दौरा करेन आणि त्या बहिणींचा नक्कीच न भेटण्याचं देखील मला दुःख आहे परंतु तुम्हाला माहीत आहे की मुख्यमंत्री साहेब हे पाटे तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करतात आज अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रावर फिरत असताना थोडासा तब्येतीचा त्यांना त्रास झाला आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते येऊ शकले नाहीत परंतु आम्ही शिवसैनिक म्हणून या ठिकाणी शिवसेना भवन कार्यालयाचं देखील उद्घाटन हे खरं तर आयोजित केलेलं होतं आज परंतु आम्हाला मुख्यमंत्री महोदयांची तब्येत महत्त्वाची आहे आज लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं ज्या पद्धतीनं आहे ते पद्धतीनं ह्या लाडक्या बहिणींचा भाऊ आमचे दैवत हे कायम त्यांची तब्येतीची काळजी घ्यावी असं मी सिद्धरामेश्वरच्यांनी आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रार्थना केलेली आहे मग सोलापूरला आज नाही तर कधी ना कधीतरी येतील आणि ते आपल्या लाडक्या बहिणींना आम्हाला कार्यकर्त्यांना नक्की भेटतील तर अनेक वेळा सोलापूरला आल्यानंतर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी वेळ दिलेला आहे सामान्य कार्यकर्त्यांसाठी अवरात्र झटणारे मुख्यमंत्री आहेत परंतु जी घटना आज त्यांच्या तब्येतीमुळे झालेली आहे त्यामध्ये जे काय नाराजीचं एक जे नाराज ह्या महिला वर्ग झाला ज्या लाडक्या बहिणी झाल्यात त्यांना एक मुख्यमंत्री महोदयांचा प्रतिनिधी म्हणून लाडक्या बहिणींना नक्की सांगतो की तुमचे भाऊ हे नक्कीच आपणाला लवकरच भेटतील असा मला विश्वास आहे खरं तर तब्येतीच्या कारणामुळं बोलणं होत नव्हतं परंतु परिवारातील नागरिकांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी त भरपूर प्रयत्न केला शेवटपर्यंत म्हणजे साडेबारा एक वाजेपर्यंत देखील ते म्हणत होते की मी निघतो आणि येतो परंतु डॉक्टरांच्या आणि घरच्यांच्या सल्ल्यामुळं ते येऊ शकले नाहीत आणि त्यांनी सांगितलेलं जे आपल्यापर्यंत संदेश आहे तो संदेश, संदेश मी आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवतो कुणा कधी येतो म्हणलं तुम्ही सुद्धा येत्या आठ ते दहा दिवसामध्ये मी नक्की येईन असं सांगितलेलं आहे परंतु आम्ही म्हणतोय की त्यांची तब्येत पूर्णपणे बरी होऊ द्या आणि त्यानंतर आमच्याकडे त्यांनी आलं तरी काही हरकत नाही खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सोलापूरमध्ये अनेक कार्यक्रम होते स्वतः बोलले की मुख्यमंत्र्यांनी आज चार दिवसाखाली सांगितलं होतं की अनेक वेळा हा दौरा रद्द झालेला आहे आणि यावेळेस रद्द होणार नाही मी स्वतः येणार आहे आणि कार्यक्रम घेणार आहे परंतु तब्येतीचं चा एकच कारण हे झाल्यामुळं आज ते येऊ शकले नाहीत बोलणं झाले का हो त्यांची जे ट्रीटमेंट देणारे डॉक्टर भोर साहेब आहेत यांच्याशी बोलणं झालेलं होतं खरं तर मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतच नाहीत आम्ही शिवसैनिकांकडून अनेक वेळा त्यांना विनंती केलेली आहे अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही विनंती करतो की आपण तब्येतीची काळजी घ्या परंतु आज देखील त्यांची यायची तीव्र इच्छा होती डॉक्टर साहेबांनी त्यांना सांगितलं की अतिशय टेम्परेचर जास्त आहे आपली तब्येत ठीक नाही आहे आपण जाऊ नये याकरिता ते आले नाहीत आणि आमचं त्यांच्याशी देखील बोलणं झालेलं होतं खरं तर तुम्हाला एक सांगावं वाटतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये हे कार्यालय पूर्ण झालं आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला कार्यालयाच्या ओपनिंगला यायचं आहे साहेबांनी सांगितलं की मेपर्यंत एक दिवसही वाया न घालता कार्यालय पूर्ण झालं असेल तर त्या ठिकाणी ते, ते कार्यालय जनतेसाठी सुरू करा त्यामुळे आम्ही जनतेसाठी सुरू केलेलं फेब्रुवारीपासूनचं ते कार्यालय आहे त्यांचे औपचारिकता म्हणायला हरकत नाही किंवा त्यांचे पदस्पर्शही आमच्या शिवसेना भवनाला लाभावे अशी आमची एक शिवसैनिकांची इच्छा होती यामुळे आजचा तो कार्यक्रम ठेवला गेलेला होता खरंतर कार्यालयाचं काम हे मुख्यमंत्री महोदयांनी सहा महिने आधीच चालू करण्यास आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि त्या पद्धतीनं ते कार्यालय गेली सहा महिने चालू आहे ब पुढं देखील मुख्यमंत्री महोदयांचे चरणस्पर्श होईपर्यंत भविष्यातही कायम ते, ते कार्यालय जनतेच्या सेवेसाठी चालू राहील माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका